नमस्कार, मी राहुल मिस्त्री, SEEMABHAG NEWSमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज सीमाभाग न्यूजच्या माध्यमातून एका 17.5 वर्षाच्या युवकाची आपण मुलाखत घेणार आहोत. माझ्यासोबत आहे सार्थक नलवडे. सार्थक नलवडे या युवकाची मुलाखत घेण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की अवघं त्याचं 17.5 ते 18 वर्षे आता वय आहे आणि हे वय म्हटलं तर महाविद्यालयीन शिक्षणाचं म्हणा किंवा खेळण्याचं किंवा लाईफमध्ये एन्जॉय करण्याचं वय आहे. पण या सगळ्याला कुठंतरी अपवाद ठरत सार्थक अवघ्या वयाच्या 17.5व्या वर्षी देशसेवेमध्ये भरती झालेला आहे. नेमकं सार्थकला काय वाटतं याबद्दल आपण त्याच्याशी बोलणार आहोत. पहिल्यांदा तुझं स्वागत करतो की तू अग्निवीर यामध्ये सिलेक्ट झाला. तर मला सांग की तू आता अग्निवीरमध्ये सिलेक्ट झालास तर पहिली प्रतिक्रिया काय?
मला भारी वाटते. माझं पहिल्यापासून स्वप्न होतं की इंडियन आर्मीमध्ये जायचं, ते पण पहिल्या अटेम्प्टमध्ये जायचं हे स्वप्न होतं. मला जन्मल्यापासूनच इंडियन आर्मीची आवड होती. आपण असं की ज्या मातीत जन्मलोय या मातीसाठी काहीतरी करायसाठी, त्यासाठी मला आर्मीची आवड होती. लहानपणापासून आवड.
मला सांग आता तू जर तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड जर बघितलं तर तू एक आणि तुला एक बहीण, म्हणजे एकुलता एक मुलगा. लहानपणापासूनच तुझा लाड वगैरे झाला असेल, पण आर्मीतच का जा असं वाटलं, इतरही नोकऱ्या होत्या, त्याबद्दल काय सांगशील?
मला देशसेवा करायची होती आणि माझं स्वप्न पण होतं, त्यासाठी मी आर्मीत जायचं. देशासाठी काहीतरी करायचं आहे यासाठी.
हा, म्हणजे देशासाठी काय तर करायचं, म्हणजे ज्या मातीत आपण जन्मलोय त्याचं काय तर देणं देणं देतोय.
काहीतरी देणं लागतो आपण.
मला सांग, तू आता 10वी नंतर तू परीक्षा दिलास अग्निवीरची, तू सिलेक्ट देखील झालास, पण वयाच्या कितव्या वर्षी आणि कितवीमध्ये शिकत असताना तुला म्हणजे देशसेवेचं आकर्षण राहिलं?
मला लहानपणीपासूनच आवड होती आणि जसं मला कळायला लागलं, समजायला लागलं, तेव्हापासून आर्मीची आवड लागली. तेव्हाच मी ठरलेलं की आर्मीत मी जाणार.
एकत्रितच सध्या जो ट्रेंड चालू आहे, देशसेवेमध्ये भरती व्हायचं असेल तर एखादी भरतीपूर्व प्रशिक्षण अकॅडमी जॉईन करावी लागते. पण सार्थकनं कोणतीही अकॅडमी जॉईन केलेली नाही, कोणतेही ट्युशन हे केलं नाही, सेल्फ हे केलेलं आहे असं म्हणते, त्याबद्दल त्याला विचारूया. तर याबद्दल काय सांगशील की तू तुझं फिजिकल कसं केलास, स्वतः मेंटेन कसं केलास, कसं शेड्यूल कसं होतं, तू कितीला उठत होतास, तू कसं रनिंग करत होतास, त्याबद्दलचा व्यायाम कसा करत होतास, किंबहुना अभ्यासामध्ये कसं मार्गदर्शन कोणाचं मिळालं तुला, अभ्यास कसा करत होतास?
अभ्यास मी माझं मी स्वतः ऑनलाईन केला आहे. फिजिकल मी स्वतः आमच्या गावच्या माळ भागात करत होतो. सकाळी मी रोज फाट्याला जायचो, संध्याकाळी फिजिकल करायचो, दिवसभर अभ्यास करायचो. 2 महिने मी 12वी करत करत फिजिकलची प्रॅक्टिस केली.
सकाळी किती वाजता उठत होतास, किती किलोमीटर तू म्हणजे रनिंग करत होतास, तर व्यायामाला दररोजच्या दैनंदिन दिवसामधील वेळ किती देत होतास?
रोज मी 4:30ला उठत होतो. 5ला जाऊन 6, 6:15पर्यंत व्यायाम करत होतो. परत घरी येऊन 12वीचं ट्युशन होतं तिकडे जायचो. परत आल्यावर आणि 5 ते 7 वाजेपर्यंत फिजिकल किंवा इतर ॲक्टिव्हिटी करायचो.
सध्या तर आता जर बघितलं तर ह्या सैन्य दलात जाण्यासाठी परीक्षा देखील काही टफ असतात, तर त्याचा अभ्यास कसा केलास, त्याचे सिलेबस कुठून घेतलास किंवा ऑनलाईन म्हणतोस तू, पण ऑनलाईन देखील घेणं काही किचकट असतं, त्याबद्दल काय सांगशील?
सर्व अभ्यास मी यूट्यूबवरून केला आणि पुस्तक घेऊन मागून नोट्स घेऊन स्वतः माझं मी केलं.
तर ही मुलाखत घेत असताना सार्थकचे आई वडील देखील आहेत आपल्यासोबत, त्यांचे वडील आहेत. वडिलांना काय वाटतंय ते देखील आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर, काय सांगाल, आज तुमचा मुलगा देशसेवेमध्ये भरती झालेला आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार. एकतर एक सार्थकचा जन्म हा एका सदन आणि सुसंस्कृत घरात झाला आहे. खरं म्हटलं तर त्याला ही आवश्यकता नव्हती, पण त्याची जन्मापासूनच अशी इच्छा होती की आपण या देशासाठी काहीतरी लागतोय आणि त्यासाठी आपण करायला पाहिजे आणि त्याच्यामुळे त्याची तळमळ होती. आणि माझा मुलगा कोणतंही विशेष ट्रेनिंग न घेता, कुठल्याही अकॅडमीला न लावता पहिल्या प्रयत्नात अशा पद्धतीचं जिद्दीच्या जोरावर, प्रयत्नावर हे अशा पद्धतीचं यश मिळवलं आहे आणि देशासाठी काहीतरी करायचं चाललं आहे. हे मला वाटतंय आमच्या नल्लवडे कुटुंबासाठी आणि सगळ्यांसाठी, आमच्यासाठी निश्चित असं ते भूषणावह आहे. आणि त्याचा एक सैनिकाचा पिता म्हणून मला त्याचा सार्थ अभिमान आहे.
मला सांगा, आज तुमची जर ह्या निपाणी तालुक्यात तुमचा सर्वांनाच परिचय आहे, तुम्ही एक आर्थिक सक्षम म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं, एकुलता एक तुमचा मुलगा, तुमचं असं कधी बोलणं झालं की आता काय गरज आहे, घरची शेती सांभाळणे किंवा इतर व्यवसाय करून घरात राहणं, असं कधी तुमचं बोलणं झालंय का?
हा, निश्चितच. एकतर आज अशा पद्धतीची घरातली परिस्थिती होती की तो चांगल्या मोठ्या पगारावर, जिथं कष्ट कमी आहेत आणि अधिक पगार मिळतोय आणि जिथं जीवन सुखमय आहे अशा ठिकाणी काम करणं त्याला शक्य होतं. परंतु त्याचं मत होतं की मला कष्टकर जीवन असू दे, त्या ठिकाणी मला प्रयत्न करायला लागू द्यात, परंतु मला देशासाठी काहीतरी करायचं आहे. आणि त्याच्यामुळं या पदाकडे तो न जाता त्या पदाकडे गेला आणि त्याला पण आम्ही समजावून सांगितलं, पण तो नेहमी जाणार म्हटल्यावर आम्ही पण ठरवलं त्याची देशसेवेची इच्छा आहे तर त्यात आपण कुठलाही अडथळा आणायचा नाही, तो करतोय त्याला आपण सपोर्ट करायचा आणि त्याच्यामुळं तो देशसेवेसाठीकडे वळाला.
आता एकंदरीत आपण जर त्याची इच्छा आहे बोलत असलो तरी आणखी आणि काही दिवसानंतर तो ट्रेनिंगला जाईल, काय तुम्हाला असं मनात काय वाटतं का? किंवा एखादं किंवा मुलगीचं लग्न झाल्यानंतर एक पिता हे करत असतात, दुःख व्यक्त करत असतात किंवा हे होत होतं. आता तुमचा मुलगा एकुलता एक देशसेवेसाठी झाल्यात, यात तर अभिमान आणि थोडी खुशी थोडी गम याबद्दल काय सांगा?
निश्चितच, कारण कसं आहे सांगतो तुम्हाला की देशसेवेसाठी पाठवलंय, पण हा आमचं कमी लोकांचं कुटुंब आहे. घरात मेंबर आम्ही 5-6 मेंबर आहेत आणि त्यामध्ये एकुलता एक मुलगा आणि हा आम्हाला सोडून जात असल्यामुळं थोडंसं कठीण वाटणं स्वाभाविकच आहे. परंतु तो ज्या कामासाठी चालला आहे ते देशसेवेचं काम आहे, त्याच्यामुळे या गोष्टी आम्हाला थोडंसं मनावर कंट्रोल ठेवून त्याला शुभेच्छा आम्ही देत आहोत आणि देशसेवेसाठी चालला आहे, त्याच्यामुळे या गोष्टी आम्ही ऍडजस्ट करावंच लागेल. कारण कुछ पाने के लिए कुछ आता आनंद आम्हाला थोडा का असणार, थोड्या दिवसासाठी का असणार, त्यासाठी सहन करावा लागणारच आहे. पण त्याच्या कामासाठी तो चालला, त्याच्यामुळे आनंद आहे.
एकंदरीतच बघितलं की सार्थकचे वडील म्हणतात, जरी थोडी खुशी थोडी गम, जरी आम्हाला सोडून तो जर देशसेवेसाठी जात असेल तर ही अभिमानाचीच गोष्ट आहे. सार्थकची आई देखील आहे, त्यांना काय वाटतंय हे देखील आपण बघणार आहोत. काय सांगाल, तुमचा मुलगा देशसेवेसाठी भरती झालाय, अवघ्या 17.5 वर्षामध्ये झालाय, तुम्हाला काय वाटतं एक आई म्हणून?
मला तर आनंदच वाटतो. त्याचं स्वप्न पूर्ण झालं. हे आहे म्हणजे ह्योच आनंद आहे.
हा, नाही म्हणजे तुमचं कधी त्याच्याशी ते बोलणं झालं होतं काय की तो देशसेवेसाठी तुम्हाला असं बोललेला काय कधी की मी आता मला आर्मीमध्ये जायचं आहे?
होय, तो बोलत होता, पण आमचं मत होतं नको, काय गरज आहे आपल्याला. पण आणि एक वाटलं त्याचं स्वप्न ते हे करायला ना आपण म्हणजे त्याला अडवायचं नाही. प्रयत्न तर करून दे. शेवटी तो प्रयत्न केला आणि पहिल्या ह्याच्यात सक्सेस झाल्याबद्दल देवाचं पण आणि सगळ्यांचं पण म्हणजे आशीर्वाद असल्यामुळे झालंय सक्सेस सगळं. आणि त्याच्या कष्टाचं चीज झालं.
एकंदरीतच बघितलं की सार्थकच्या आई-वडिलांच्याकडे एक आनंदाचा अश्रू अनावरण झालेला आहे. तर सार्थकची बहीण देखील आहे, लहान बहीण आहे, त्याची देखील आपण प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुझं नाव काय सांग पहिलं?
श्रावणी उत्तम नलवडे.
तर आता तुझा मोठा भाऊ सैन्य दलात भरती झालाय, तुला काय वाटतंय?
मला खूप आनंद झाला की माझा भाऊ आर्मीमध्ये गेला आहे. त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देतो.
मला सांग आता, तू तुमच्या घरी तू, तुझा भाऊ, तुझे आई-वडील किंवा आणि तुझी आजी असे तुम्ही एक 5 जणांचं कुटुंब राहते. सार्थक जण तुझं कसं राहणं असायचं, एकमेकाबरोबर भांडायचं असं काय?
होय.
आता काही दिवसानंतर सार्थक ट्रेनिंगला जाईल, त्यावेळी तो आता कुणासंगडे भांडणार, त्यावेळी तू कसं मिस करतील त्यांना?
मिस करणार की.
तर बघितलं तर सार्थकची बहीण देखील भावूक झालेली आहे. लहानपणापासून खेळत असताना एकमेकाबरोबर भांडत होते, मात्र आता काही दिवसानंतर सार्थक प्रशिक्षणासाठी जाईल, त्यावेळी ती नेहमीच त्याची आठवण काढेल किंवा मिस करेल अशी त्याची प्रतिक्रिया आहे. तर मी एक शेवटचा या कार्यक्रमामध्ये शेवटाकडे जातोय. मी सार्थक, मी तुला एक शेवटचा प्रश्न विचारतो.
तू ज्या पद्धतीनं ही तयारी केलास, कारण समाजामध्ये जर बघितलं तर अजून खूप गरीब मुलं आहेत, अकॅडमीची फी भरण्याची देखील त्यांच्याकडे पैसे नसतात, तर तू त्या मुलांना काय सांगू इच्छित की तू कशी तयारी केलास त्याबद्दल त्यांना कसं सांगशील, काय सांगशील?
हे आपलं अकॅडमी लावणं हे लावणं असं काही नाही, अकॅडमीत शिस्त लागते बरोबर आहे, खरं आपल्या मनावर ठरते की आपली जिद्द पाहिजे की व्हायचं म्हणजे व्हाय पाहिजे.
आणि जरी समाजातील जरी हे असेल, तरुण असतील, त्यांची जर पैसे भरण्याची परिस्थिती नसतील तर त्यांना तू काय मंत्र सांगशील की कशा पद्धतीनं तुम्ही तयारी करा?
आपलं 100% द्यायला पाहिजे, काय असेल ते स्वतः मनापासून तयारी पाहिजे. घरात केलं काय अकॅडमीत केलं काय सगळे एकच होते, फक्त आपलं 100% आपण द्यायला पाहिजे प्रयत्न.
एकंदरीतच सार्थकनं सांगितलेलं आहे की जिद्द, मेहनत, चिकाटी आणि आपली कार्यक्षमता जर असेल तर तो निश्चितच देशसेवेसाठी जाऊ शकतोय. अत्यंत चांगल्या पद्धतीनं सार्थकनं प्रत्येक प्रश्नांची उत्तर दिलेलं आहे. त्याचबरोबर सार्थकच्या आई वडिलांनी देखील चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. तुर्तास आपण इथंच थांबूया. धन्यवाद.